नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिरसदेवी परिसरात अनोळखी इसमाचा मृतदेह आज आढळून आला आहे. सदरील इसमा इसम हा अंदाजे पंचावन्न ते साठ वर्षीय असून मृतदेहाची ओळख अजूनसुद्धा पटलेली नाही. घटनास्थळी तलवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, जमादार पिसाळ, नवनाथ डोंगरे, रुपनर दाखल झाले होते. तर मृ मृतदेह बीड जिल्हा रुग्णालयातील शीतगृहात ठेवण्यासाठी नेला असल्याची प्राथमिक माहिती समजते. सदरच्या इसमाच्या अंगावर चौकडा शर्ट असून पॅन्ट काळ्या रंगाची असून संबंधित इसम कोणाच्या ओळखीचा असल्यास तलवाडा पोलीस स्टेशनच्या स्टेशनशी संपर्क करण्याचे आवाहन यावेळी पोलिसांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई.